नमस्कार मित्रांनो आणि माझ्या लाडक्या बहिणींनो, कशा आहात तुम्ही? काल रात्री खूप सुखाची झोप लागली असेल ना तुम्हाला? त्याच्यासाठीच पंधराशेवरून एकवीसशे रुपयाचं आश्वासन भेटलं होतं तुम्हाला भाजपकडून. हां, सॉरी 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 एकनाथ दादाकडून, एकनाथ दादांकडून. आणि आजचा दिवस अगदी मजेत गेला असेल तुमचा. कधी आता एकवीसशे रुपये भेटतात, कधी एकवीसशे रुपये भेटतात, त्याच्यात काय काय खरेदी करायची, सोनं किती घ्यायचं, घर किती विकत घ्यायची, दोन का वन बी एच केचे का टू बी एच केचं घर फ्लॅट वगैरे विकत घ्यायचा, त्याची स्वप्न वगैरे रंगवत असेल तुम्ही. हां, शेती पण बघा भेटत असेल तर. आता हे मी बोलतो आहे तर काही लोकांना म्हणजे तुमच्या लाडक्या भावांना राग येतो आहे. ते असं म्हणतात की एकदाचं झालं आहे ना बाबा, जिंकले ना हे लोक, आता किती दिवस रडणार आहे आणि त्या बहिणीच्या मागे किती लागणार आहे तुम्ही. म्हणजे बहिणींना बोलताय तेव्हा तुमचा पुरोगामीपणा कुठं जातो, असा एका विद्वान शहाण्याने मला प्रश्न केला आहे. तर त्याचं उत्तर आधी देतो. मी मुळात स्त्री किंवा पुरुष असं मानत नाही. मी ना स्त्रीवादी आहे ना पुरुषवादी आहे, मी व्यक्तिवादी आहे, माणूसवादी आहे. आणि त्याच्यामुळे स्त्री आणि पुरुषांच्यात मी भेदभाव करत नाही, तो पुरोगामीपणा मी समजतो. आणि महाराष्ट्राचं जे काल वाटोळं झालं आहे त्याच्यात पुरुषांचा जेवढा सहभाग होता तेवढा या बायकांचाही सहभाग होता आणि या पापात ते दोघेही भागीदार होते, त्याच्यामुळे मी दोघांनाही बोलणार आहे. आता कालचा दिवस आणि हा तुमच्या घरी कुठला तरी पेपर आला असं तो फ्रेम करून ठेवा मस्तपैकी, असं म्हणजे एवढी मोठी फ्रेम करताल तेवढी फ्रेम करून ठेवा, कारण की हा ऐतिहासिक दिवस आहे. आणि या ऐतिहासिक दिवस घडवून आणण्यात तुम्ही डायरेक्टली ज्यांनी महायुतीला मतदान केलं आहे ते सहभागी आहेत, ते शेअर होल्डर्स आहेत त्याच्यातले, त्यांच्यामुळे हा दिवस उगवला आहे. हा महाराष्ट्राला काळीमा फासणारा दिवस आहे. शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला काळीमा फासणारा दिवस आहे. महाराष्ट्र कोणत्या तारखेला विकला गेला त्याची ही नोंद आहे. ही नोंद तुम्ही कायमसाठी लक्षात ठेवा, कारण की हे पाप तुमच्या उरावरून कधीही कधीही जाणार नाही. तुम्ही विसरला तरी आम्ही विसरणार नाही, आम्ही विसरू पण देणार नाही. आमची शक्ती किती असो, कमी असो, जास्त असो, ती आता नसो, पण ते कधीतरी वाढेलच. तुम्हाला जेव्हा अक्कल येईल तेव्हा येईल, पण तोवर आम्ही बोलत राहू, कुठल्याही मार्गाने बोलत राहू, कारण की काल जे झालं आहे ते व्हायला नको पाहिजे. ते ते फार वाईट झालं आहे. तुम्हाला त्याची कल्पना नाही आज. तुम्ही या पंधराशे रुपयात, एकवीसशे रुपयात किंवा ते शेतकरी ज्यांना हजार दोन हजार रुपये भेटतात महिन्याचे, त्याच्यात ते खुश आहेत. त्यांच्या हे लक्षात येत नाही की त्यांच्या मालाला भाव देण्याऐवजी जो दिला असता तो न देता, म्हणजे साधारण लाख दीड लाख जे भेटले असते त्यांना वर्षाला, त्याच्यातले फक्त दीड दोन हजार रुपये ते तुमच्या खात्यामध्ये टाकतात आणि तुमच्यावर उपकार केल्यासारखं म्हणतात. हे उपकार करणं आहे.
त्याहून वाईट उपमा म्हणजे वापरायची म्हणजे मी वापरतोच. कुत्र्याला जसं हाडकं फेकतात तशी हाडकं फेकणं आहेत. फ्रीमध्ये जे दिलं जातं त्याचा मी विरोधच करतो. ते काँग्रेस असो, bjp असो, कोणताही पक्ष असो, हे गुलाम करणं आहे. हे तुम्हाला समजत नसेल तर याच्यासारखे मूर्ख तुम्हीच. म्हणजे तुमच्या शिक्षणाला अर्थ नाही, तुमच्या स्वातंत्र्याला अर्थ नाही, तुमच्या सुसंस्कृतपणाला अर्थ नाही, तुमच्या असण्यालाच अर्थ नाही की ज्यांना हे समजत नाही की गुलामी कशी असते म्हणून. ही गुलामी आहे जी मागच्या पावलांनी येत राहते. तुम्हाला वाटतं की एकवीस रुपयापर्यंत तुमचं आयुष्य सुखी होणार आहे, तर तुम्ही चूक आहात. हे पैसे मिळत नव्हते, तुम्ही काय उपाशी मरत होता का? काय करत होता तुम्ही? स्वतःच्याच याच्यावर जगत होता ना, स्वतःच्याच बळावर जगत होता की भाजप तुमच्या घरी प पैसे नव्हतं पाठवत? तुमचा एकनाथ दादा काय तुमच्या घरी येऊन दळणं घेऊन जात नव्हतं त्याच्या रिक्षातून दळायला? तुम्हीच करत होता हे सारी कामं. मग आज असं अचानक काय घडलं? एकीकडे तुम्ही पैशासाठी मतं देता, दुसरीकडे तुमचे भाऊ पैशासाठी, दारूसाठी आणि धर्मासाठी. यस, धर्म कसा विसरलो मी, जय श्रीराम तो विसरायला नाही पाहिजे ना. धर्म खतरे में, हिंदू खतरे में. ऐंशी टक्के ऐंशी टक्के हिंदू ज्या देशात राहतात त्यांना जेमतेम चौदा पंधरा टक्क्यांच्या मुस्लिमांकडून खतरा होतो. वा रे हिंदू, क्या बात है. भलतंच म्हणजे वीर हिंदू आहे बिलकुल आहे. एवढे वीर आणि एवढे जबरदस्त शूरवीर हिंदू आहेत की त्यांना मुठभर मुस्लिमांची भीती वाटते. तरी बरं, सत्ता सगळीकडे त्यांचीच आहे, म्हणजे भाजपची सत्ता आहे, केंद्रातही आहे राज्यातही आहे, तरी यांना भीती वाटते. आणि हे सारं कशासाठी करताय तुम्हाला माहीत आहे का? महाराष्ट्र यांनी विकायला काढला. महाराष्ट्र विकून जो पैसा येणार आहे ना, तो पैसा तुमच्या खात्यात जाणार आहे, हे लक्षात ठेवा तुम्ही. महाराष्ट्र ही सोन्याची अंडी देणारी कोंबडी होती, होतीच, आता नाही राहिली ते. आता ती त्यांनी ताब्यात घेतली आहे आपल्या, ते त्यांच्या मित्रासोबत, भाजप आणि त्याचा मित्र जो कोण आहे तो मला माहीतच आहे तो कोण आहे, तर लाडका मित्र गुजरातमधला, त्याच्यासोबत ते व्यवस्थित कापतील, भाजून खातील, त्याचे काही दोन चार तुकडे तुमच्या पुढं पुन्हा फेकतील आणि मस्त ढेकर देऊन झोपी जातील. हां, नाही नाही सॉरी, झोपी नाही जाणार ते, नाही झोपी जाणार ते, तुम्हाला झोपवतील, ते तुम्हाला गुंग करणार आहेत. पुन्हा आणखीन काय पंधराशे, हजार, दोन हजार देऊन पुन्हा कुठल्या तरी रामाच्या किंवा कृष्णाच्या नावाने किंवा हनुमानाच्या नावाने, किंवा मग पाकिस्तान आहेच बिचारं, ते नसलं तर बांगलादेश आहे, तिथले मुस्लिम आहेत.
आणि हे सुरू राहणार आहे. जोवर तुम्ही तुमच्या ह्या झोपेतून, ह्या कुंभकर्णी झोपेतून जागा होणार नाही तोवर हे सारं सुरू होणार आहे. आणि तोवर जी वाट लागणार आहे महाराष्ट्राची, जी वाताहत होणार आहे, त्याच्यासाठी फक्त तुम्ही जबाबदार असणार आहे. तुमचा अशा एका पक्षावर विश्वास आहे ज्यांना कुठलाही वारसा नाही आहे, ज्यांचे स्वातंत्र्य लढ्यात कुठली भूमिका नाही आहे. एक वेळ तेही मान्य करू, पण त्यांचा पक्षाचा एक प्रवक्ता म्हणतो की कालचा विजय कालचा विजय हा वैचारिक वारसाने कौटुंबिक वारशावर मिळवलेला विजय आहे. म्हणजे त्यांचा तो वैचारिक वारसा, कुठला वारसा? सावरकरांचा वारसा, द्विराष्ट्रवाद ज्यांनी मांडला त्यांचा, की हिंदू राष्ट्रकरणाचा वारसा. आणि कुठल्या कौटुंबिक वारशाबद्दल बोलतो आहे? गांधी परिवाराबद्दल. म्हणजे पूनम महाजन एका सोनिया गांधीची पोरगी आहे का? पंकजा मुंडे कोणाची बहीण आहे? राहुल गांधीची? सुजय पाटील, तो सुजय विखे पाटील तो का राहुल गांधीचा भाऊ आहे का? आता या दोघांना, या मोदी आणि देवेंद्र फडणवीसांना त्यांच्या कुटुंबातला नाही आहे. आणि देवेंद्र फडणवीसची आई होतीच की आमदार. एका विसरता का एवढं लवकर? विसरतात, अगदी सहजपणे विसरतात. आणि हा तुम्ही या गोष्टी विसरत आहात हे थोड्याशा कारणासाठी. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही अशा एका माणसावर कसा विश्वास ठेवता जो तद्दन खोटारडा आहे, मोदी. जो माणूस खोटारडा असतो तो स्वतःशी प्रामाणिक नसतो, त्याच्यामुळे तो कुठल्याही आश्वासनावर तो तद्दन खोटं बोलत राहील, त्याला काही पडलेलं नाही आहे. फडणवीस नाहीतरी मागच्या वेळेस म्हणूनच गेले होते, आपण बोलून जा निघून जायचं गप. जी आश्वासनं दिली त्यांचं काय होणार आहे, त्याचा काय फरक पडणार आहे तुम्हाला? आणि तुम्हाला तर मोदीवर भरोसा आहे अजूनही. आणि दुसरा तो नितीन गडकरी, जो मारे शहाणपणाच्या गोष्टी सांगत फिरत राहतो इकडे तिकडे, त्याला दुसरा वाजपेयी होण्याची हौस आहे. हा तद्दन दांभिक माणूस आहे. एक वेळ हे मोदी शाह परवडले, जे उघडपणे नालायकपणा करत आहे. हा माणूस तर इकडच्या इकडचे काय डग्गा वाजवतो आणि तिकडचा बाया वाजवत आहे, म्हणजे डबल ढोलकीवाला माणूस आहे हा. आणि हे हे असले नेते तुम्हाला पाहिजे, हा असला पक्ष तुम्हाला पाहिजे. हे संविधान वगैरे जाऊ द्या हो, ते तुमच्या कदाचित तुमच्या लक्षात येणार नाही. पण तुम्हाला इतकी साधी गोष्ट कळत नाही का की तुमच्या घरापर आजूबाजूला काय घडतं आहे, तुमची पोरं बेकार फिरत आहे, त्या धर्माच्या नावानं काय फालतूपणा करत फिरत आहे, तुरुंगात जात आहे इकडच्या तिकडं मारामारा करून, महागाई प्रचंड वाढलेली आहे, शेतमालाला भाव नाही आहे, शिक्षणाचा तर पार बट्ट्याबोळ झाला आहे, ते आता खाजगीकरणाकडे झालं आहे, आरोग्याची व्यवस्था कसली नाही. त्याच्याबद्दल जाब विचारण्यासाठी पुढे नाही येणार यायचं. यांनी पैसे फेकले की मस्त सुखात राहायचं. हे कधी कधी या झोपेतून जागा होणार आहे तुम्ही? कधीतरी विचार करणार आहे की नाही? करा विचार.
आणि हे हे विसरू नका माझं, याची फ्रेम करून लावा, त्याची गरज आहे तुम्हाला. तुमच्या जर थोडा जरी स्वाभिमान असेल ना खऱ्या अर्थानं, तर दररोज डोळ्यासमोर दिसल्यानंतर हे लक्षात ठेवा की तुमच्या एका मतानं हा महाराष्ट्र कायमसाठी गुलामीत खितपत पडण्यासाठी बांधील झालेला आहे. अर्थात आम्ही ते होऊ देणार नाही हेही आहे, पण तुम्ही या पापात सहभागी आहात हेही आम्ही विसरणार नाही.